एक मोठी बातमी Rohit Pawar यांच्या आरोपाची आहे. भाजपने अधिकाऱ्यांना धमकावून परळी तालुक्यातील मतदान केंद्र ताब्यात घेतलं असा आरोप आता Rohit Pawar यांनी केलाय. बबन भाऊ गीते या सामाजिक कार्यकर्त्यांनी ही बाब उघडकीस आणलेली आहे. मात्र निवडणूक आयोग या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करणार की फक्त विरोधकांवर आचारसंहिता भंगाचे गुन्हे दाखल करण्यात धन्यता मानणार आहे असा सवाल Rohit Pawar यांनी उपस्थित केलाय. तर एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणाला आदर्श घालून देणाऱ्या बीड जिल्ह्यामध्ये दडपशाहीचे हे प्रकार सत्ताधाऱ्यांना शोभत नाहीत अशी टीकाही Rohit Pawar यांनी मुंडे परिवारावर केलेली आहे. या संदर्भातला Rohit Pawar यांचा आपण ट्विट पाहतोय. परळी तालुक्यामध्ये अधिकाऱ्यांना धमकावून बोगस मतदान आणि मतदान केंद्र ताब्यात घेणे असे गैरप्रकार करण्यात आलेले आहेत. सत्ताधाऱ्यांची ही दडपशाही रोखण्याची हिंमत बबनभाऊ गीतेंसारख्या अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखवली आहे. निवडणूक आयोग या प्रकरणांची निष्पक्ष चौकशी करणार की फक्त विरोधकांवर आचारसंहिता भंगाचे गुन्हे दाखल करण्यात धन्यता मानणार असा सवालही Rohit Pawar यांनी उपस्थित केला आहे. एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणाला आदर्श घालून देणाऱ्या बीड जिल्ह्यामध्ये दडपशाहीचे हे प्रकार सत्ताधाऱ्यांना शोभत नाहीत.